नमस्कार मंडळी, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला आता ना क्रिसमस दोन दिवसावर आलेला आहे ना, आपण आज गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचा सुंदर स्पॉन्ज केक तयार करणार आहोत ना. तुम्हाला कुठला मैदा ना दूध पावडर काहीच नाही यूज करायचे, फक्त गूळ आणि गव्हाचे पीठ एवढ्या दोनच वस्तू लागणार आहे. चला सुंदर केकच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना आधी पूर्वतयारी करून घेऊया. केक स्टीमरला ना मी त्या साईजचा आहे ना बटर पेपर कापून घेतला, नंतर ना आपली काही गडबडी होत नाही. आता हा तोच गूळ आहे, सर्वांच्या घरात असतो तोच साधाच गूळ आहे. कुठलीही गोड पावडर वगैरे मी काहीच नाही यूज करणार आहे, कारण सर्वांकडे गूळच असतो म्हणून मी तर गूळच घेतलेला आहे. आता गूळ चॉप करून घेतलेला आहे. आता एखादी वाटी किंवा असं तुम्ही तुमच्याकडे कप असेल ना मेजरमेंटचं, तुम्ही ते घेऊ शकता, म्हणजे तुमचा आहे ना मेजरमेंट चुकणार नाही. आता मी अर्धी वाटी इथं मी हा गूळ घेतलेला आहे. आता या भांड्याला थोडं आधी खाली तेल लावून घेतल्यानंतर बटर पेपर लावून घेतला. तुमच्याकडे पेपर नसेल ना, तेल लावून किंवा तूप लावून तुम्ही त्याच्यावर मैदा पण डस्ट करू शकता. आता एका पातेल्यामध्ये ना अर्धे वाटी घेतलेला गूळ टाकून घेतला. दोन छोटे दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला ना गॅसवर ठेवून घेऊया. याचा आहे ना पाक वगैरे अजिबात काहीच करायचा नाहीये, फक्त पाण्यामध्ये गुळाला वितळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर हे पाणी होऊन जातं गुळाचं. आता चाळणीने चाळून घ्यायचं आहे, नाहीतर याच्यामध्ये ना छोटे मोठे घाण असतात. आता हे पाणी हे बघा अशा पद्धतीचं होतं. आता याला ना परत थोडं थंड करून घेऊया. गरम गरम अजिबात त्याची प्रोसिजर करायची नाहीये. तर जेवढाच गूळ घेतला होता ना मी तेवढी दहीसुद्धा घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेली आहे. इथं आपण दही यूज करणार आहोत. फक्त एवढेच पदार्थ तुम्हाला साधे लागणार आहे, दही तर सर्वांकडेच असते. आता आहे ना तुम्ही जर अशा घोटाळ्या होत असतील तर तुम्ही याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्या, म्हणजे तुमच्या घोटाळ्या लगेच निघून जातील. मी याला तीन ते चार मिनटं कंटिन्युअसली मिक्स करून घेतलेलं होतं आणि अशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. ते साईडला ठेवूया. नंतर आहे ना एका छोटी वाटी किंवा परत डिश घ्या. सारख्याच वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली तेच आपण त्याच्याने चपात्या बनवतो. त्यानंतर तीन चमचे मी इथं रवा घेतलेला आहे. रवा बारीक जाड कोणताही चालेल. रवामुळे ना आपला केक एकदम सुपर स्पॉन्ची बनतो आणि फुलतो सुद्धा आणि टेस्टी सुद्धा लागतो. एक चमचा मी इथं बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे, आपण जी नॉर्मली भजींना वापरतो ती पण, आणि बेकिंग सोडासुद्धा घ्यायचा आहे. आता हे पीठ मिक्स करून झाल्यावरती तयार केलेल्या गुळाच्या बॅटरवरती जाळणी ठेवून घ्यायची आहे आणि हे पीठ चाळून मग टाकायचं आहे, म्हणजे घोटाळ्या होत नाही. चिमूटभर ना मीठ टाकून घेतलेलं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं का अजून तो पदार्थ सुंदर बनतो. आता यांना थोडंसं हे मिक्स करून झाल्यावरती ना एक वाटी मी दूध घेतलेलं आहे सारख्याच वाटीने आणि हे दूध आहे ना थोडं थोडं करून टाकायचं आहे, पूर्ण अजिबात टाकायचं नाहीये, कारण तर ना बॅटर खूपच पातळसर होतं. तर जेवढं लागेल ना तेवढं दूध याच्यामध्ये ओतून घ्यायचं.
मला तर इथं पूर्ण एक वाटीचं दूध मी यूज केलेलं होतं. तुम्हाला लागेल तुम्ही तेवढंच दूध टाकायचं आहे, घाई अजिबात करायची नाही आहे, नाहीतर ना तुमचा अंदाज, मेजरमेंट आणि रेसिपीचा आपला केक पूर्णपणे चुकून जाईल आणि तुम्हाला ना हा केक तयार झाल्यावरती खरंच पटणार नाही की हा गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचा बनलेला आहे, कारण इतका टेस्टी बनतो ना, खूपच छान. आता याच्यामध्ये ना फ्लेवरसाठी मी थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकून घेते आहे. तुमच्याकडे इसेन्स नसेल तर तुम्ही इलायची जायफळची पावडर टाकले तरी चालणार आहे. आता हे बॅटर पटकन तयार झालेलं आहे ना, आता हे स्टीमरमध्ये प्रोसिजर आहे ना पटकन करायची, कारण त्याच्यामध्ये आपण सोडा टाकलेला असतो आणि सोबतच ना मी गॅसवरती एक भांडंसुद्धा ठेवलेलं होतं गरम व्हायला. जे भांडं आपण जास्त यूज करत नाही ना तेच वापरायचे, कारण केक बेक करताना ना खूप भांडे काळी पडतात. आणि थोडे ना असं बॅटर पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे केक आहे ना जास्त वरती फुलत नाही. आणि थोडेसे नाही तर मी बदामचे तुकडे टाकून घेतलेले आहे, तुम्ही चेरी पण टाकू शकता किंवा तुमच्याकडे जर अक्रोड किंवा कुठलेही ड्रायफ्रूट्स असतील, तुम्ही टुटी फ्रुटी तुम्ही काहीही त्यामध्ये टाकून हा केक डेकोरेट करू शकता, म्हणजे मुलांनासुद्धा आवडतो आणि छानसुद्धा दिसतो. आता मी या भांड्यामध्ये ठेवून घेते याला पस्तीस ते चाळीस मिनटं मी याला मीडियम टू लो गॅसवरती मध्ये थोडा गॅस ॲडजस्ट करून चेक करून हा केक आहे ना बेक करून घ्यायचा आहे. आणि पस्तीस ते चाळीस मिनिटांनंतर मी हा चेक करून बघितला, तुम्ही बघू शकता किती सुंदर छान आणि कलर आलेला आहे त्याला. टूथपिकने चेक करून बघूया बेक झालेला आहे का नाही. तुम्ही बघू शकता पूर्णपणे हा बेक झालेला आहे, अजिबात चिपकत नाही. तुम्ही याला चाकूने सुद्धा चेक करू शकता. टूथपिक जशी तशी बाहेर निघालेली आहे, म्हणजे आपला परफेक्ट हा केक बेक झालेला आहे. आता या केकला ना थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे, मगच कापायचं आहे. गरम गरम जर कापला ना केक पूर्णपणे ब्रेक होतो, व्यवस्थित कापला पण जात नाही आणि त्याची जाळी पण व्यवस्थित आपल्याला दिसत नाही. आणि हे बघा मी पूर्णपणे हा थंड करून घेतलेला आहे. सर्वच्या सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित त्याला सेट झालेले, अजिबात निघालेले नाही ना मध्ये केकमध्ये गेलेले आहेत. आणि थोडंसं टॅप करून घेतलं आणि वरचा बटर पेपर काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याला किती सुंदर छान कलर एकदम मार्केटसारखा दिसतोय की नाही मग, आणि तेवढा सुपर स्पंजीसुद्धा बनलेला आहे बरं का, तुम्ही बघू शकता. जेवढा दिसायला भारी दिसतो ना तेवढा खायलासुद्धा टेस्टी होता. घरातल्यांना सर्वांना आवडला, कोणाला वाटलंच नाही की हा गुळापासून बनवलेला होता आणि केवढा जाळीदार बनलेला आहे. तुम्ही बघा, एकदा माझ्या सांगण्यावरून हा तुम्ही गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचा केक नक्की करून बघा, तुम्हाला तुमच्या फॅमिलीला सुद्धा नक्की आवडतील. सारखा मैदा खाण्यापेक्षा तुम्ही हा गव्हाच्या पिठाचा सुपर पौष्टिक केक तयार करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर नक्कीच सपोर्ट करा. चला मंडळी, भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा आणि एन्जॉय करा हा सुपर स्पंची केक.